नमस्कार मित्रांनो, तर आज आपण त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाला चाललेलो आहोत आपल्या ॲव्हेंजरवरती. चला मग निघू आपण.
नमस्कार मित्रांनो, मी आहे विशाल आणि आज आपण चाललो आहोत महाराष्ट्रातील पवित्र नाशिक जिल्ह्यातील trimbakeshwar या ठिकाणी. या पवित्र भूमीला 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असल्याचा मान मिळालेला आहे. या मंदिराच्या दर्शनाआधी आपण ज्या कुंडावर चाललेलो आहोत ते आहे तीर्थराज कुशावर्ता. याची कथा थेट गोदावरीच्या नदीच्या पृथ्वीवरील आगमनाशी जोडलेली आहे. प्राचीन काळात ब्रह्मगिरी पर्वताजवळ गौतम ऋषी आणि त्यांची पत्नी अहिल्या राहत होते. त्यांच्या आश्रमात नेहमी सुखसमृद्धी नांदत होती, ज्यामुळे इतर काही ऋषी त्यांचा हेवा करू लागले. त्या ईर्ष्यवान ऋषींनी मिळून गौतम ऋषींवर गोहत्याचे पातक लादण्यासाठी एक कपट रचले. त्यांनी एका गायीला ऋषींच्या शेतात पाठवले. गौतम ऋषींनी त्या गायीला हाकलण्यासाठी दर्भाचे गवत फेकले, पण दुर्दैवाने त्याच क्षणी त्या गायीचा मृत्यू झाला. अशा प्रकारे निष्पाप ऋषींना गोहत्याचे मोठे पातक लागले. या महापातकातून मुक्ती मिळवण्यासाठी गौतम ऋषींनी भगवान शंकराची कठोर तपश्चर्या केली. ऋषींच्या भक्तीने शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी ऋषींना वरदान मागण्यास सांगितले. गौतम ऋषींनी पातकापासून मुक्ती मिळवण्यासाठी गंगा नदीला पृथ्वीवर आणण्याची विनंती केली. गौतम ऋषींच्या प्रार्थनेमुळे भगवान शंकरांनी आपली जटा ब्रह्मगिरी पर्वतावर आपटली आणि तेथून गंगा नदी, जी पुढे गोदावरी म्हणून ओळखली जाते, प्रकट झाली. तथापि गंगा वारंवार लुप्त होत होती. गोदावरीचा प्रवाह एकाच ठिकाणी स्थिर करण्यासाठी गौतम ऋषींनी कुश वापरून एकाच ठिकाणी बांध घातला. ज्या ठिकाणी त्यांनी कुश वापरून नदीला बांधले त्या ठिकाणाला कुशावर्त असे नाव पडले आणि तेथे एक पवित्र कुंड तयार झाले. गंगेला स्थिर केल्यानंतर गौतम ऋषींनी गंगेला आणि भगवान शंकराला तेथे कायमस्वरूपी वास्तव्य करण्यासाठी विनंती केली. गंगादेवीने अट ठेवली की जर भगवान शंकर येथे ज्योतिर्लिंगाच्या रूपात निवास करतील तरच ती तिथे राहील. भक्तांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि गौतम ऋषींचे कल्याण करण्यासाठी भगवान शंकर येथे ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रगट झाले आणि कायमचे वास्तव्य केले. हे jyotirling इतर ज्योतिर्लिंगांपेक्षा वेगळे आहे. येथे शिवलिंगाच्या आत जमिनीखाली एक लहान खड्ड्यात अंगठ्याच्या आकाराच्या तीन लहान लिंगे आहेत. हे तीन लिंग ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच या देवाला त्र्यंबकेश्वर असे म्हणतात. कालांतराने हे मूळ लिंग झिजले. सध्याच्या भव्य मंदिराचे बांधकाम पेशवे बाळाजी बाजीराव यांनी सुमारे 1740 ते 1760 या काळात जुन्या मंदिराच्या ठिकाणी केले. या मंदिरात त्रिमूर्ती रूपात असलेल्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविक येतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.